नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की 2 दिवसापूर्वी आपली मुलाखतीची यादी लागली आणि सर्वांना कळायला आपली निवड झाली आहे का नाही इंटरव्ह्यूसाठी. पण यामध्ये 2 प्रश्न खूप मोठे होते. ते म्हणजे SOPद्वारे जे सिलेक्शन होणार आहे, SOP प्रमाणे जे मानकं ठरवणार आहेत ते कोणते असणार आहे आणि ही मुलाखत किती दिवसामध्ये पूर्ण होऊन आपल्याला फायनल रिकमेंडेशन भेटणार आहे. तर त्याबद्दल आज खूप मोठी अपडेट आलेली आहे आणि सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. पेज थोडे जास्त आहे, व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, हे महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती इमारत, डॉक्टर ॲनी बेझंट मार्ग, पुणे यांचं हे लेटर आहे मित्रांनो, 8/8/2024चं. प्रति अध्यक्ष सचिव, संबंधित शैक्षणिक संस्था, ज्या ज्या संस्था होत्या मित्रांनो 1094, त्या संस्थेसाठी लेटर आहे मित्रांनो. तर काय विषय की मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत दिनांक 7/8/2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीतील उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्याची निवड प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत. आता हे संदर्भ दिलेले आहेत मित्रांनो, हे काय आपल्याला एवढे महत्त्वाचे नाही आहे. त्याच्यानंतर त्यांनी दिलेलं आहे बघा, जे आपण कधी हे बुद्धिमत्ता चाचणी झालेली आहे, कधी अर्ज केलेले आहे आणि कधीपर्यंत स्वप्रमाणपत्र करून आपण बिंदू नामावलीच्या आधारे हे 80% पदभरतीला परवानगी दिली त्यातून. तर आता यामध्ये तुम्हाला माहिती आहे मुलाखत व अध्यापनासाठी 1:10 रेशोमध्ये बोलवलेल्या मित्रांनो, हे पण आपल्यासाठी एवढं महत्त्वाचं नाही आहे. SOP जी निश्चित केलेली आहे 6/8/2024 अन्वये. ओके, तर आता आपल्याला बघायचं आहे की पवित्र पोर्टलवर वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचना, शैक्षणिक संस्थांसाठी मार्गदर्शक सूचना व स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर हे शिक्षक पदभरतीची कालमर्यादेत कार्यवाही पूर्ण करावी यासाठी दिलेलं आहे. तर यासाठी लेटर आलेलं आहे. आता या लेटरमध्ये काय काय ते आपल्याला बघायचं आहे. सर्वात पहिले आहे मित्रांनो की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणवत्तेच्या आधारे करावयाच्या मुलाखतीसह या प्रकारातील शिक्षक निवडीसाठी विविध मुलाखत व अध्यापन कौशल्यावर आधारित 30 गुणांची घटकनिहाय विगतवारी करण्याबाबत. बघा, यांनी 30 गुणाचं घटकनिहाय विगतवारी संदर्भात मानक पद्धत दिलेली आहे आणि ते आता कसे असणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर चला, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरचे जे काही मानके ठरवण्यात आलेले मित्रांनो ते खालीलप्रमाणे आहे. पहिलं बघा की उमेदवारांचे व्यक्तिमत्व, एकूण किती गुण मित्रांनो? 5 गुण. त्यामध्ये तुम्हाला पदाविषयीची कर्तव्यनिष्ठता, पर्यावरणाची जाणीव, सामाजिक भान इत्यादी गोष्टी आल्या मित्रांनो. त्यामध्येच ब बघा, उमेदवारांचे सामान्य ज्ञान यालासुद्धा एकूण 5 गुण आहेत. त्यामध्ये आलं तुमचं चालू घडामोडी, महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय समस्या इत्यादी. त्याच्यानंतर क बघा मित्रांनो, उमेदवारांचे विषय ज्ञान एकूण 10 गुण. यामध्ये बघा शिफारस झालेल्या गटातील विषयाचे अद्ययावत ज्ञान, त्याच्यानंतर त्याबद्दलचं चिकित्सक ज्ञान आणि उपयोजन क्षमता या गोष्टीचं ज्ञान बघितलं जाणार आहे. त्याला 10 गुण. नंतर ड बघा, उमेदवारांचे पाठ निरीक्षण याला पण एकूण 10 गुण दिलेले आहे. बघा, पाठाची पूर्वतयारी, त्यामध्ये विषयानुरूप नियोजन, वेळेचे नियोजन, पाठादरम्यान विषयाची मांडणी, त्याच्यामध्ये अनुरूप प्रस्तावना, विविध विषयांची सांगड, मुख्य विषयाकडे प्रवेश, पाठादरम्यान शैक्षणिक साहित्याचा प्रभावी वापर, म्हणजे शैक्षणिक साहित्य तुम्ही कसे गरजेनुसार वापरता, शैक्षणिक तंत्रज्ञान, फलक लेखन, त्याच्यामध्येच पाठामध्ये विद्यार्थ्यांचा परिणामकारक सहभाग आणि प्रतिसाद, वर्गावर तुमचं नियंत्रण कसं आहे, चैतन्यमय वातावरण, विद्यार्थी सहभाग आणि फायनली तुमचं पाठाचे यशस्वी पुनरावलोकन म्हणजे रिव्ह्यू जो असतो मित्रांनो की त्याचं एकत्रीकरण, उद्दिष्टनिहाय मूल्यमापन आणि अध्यापनाची परिणामकारकता इत्यादी. तर याच्यामध्ये आता बघा हे झाले मानके. सर्वजण म्हणत होते SOP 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 काही खूप वेगळं असणार नव्हतं, काही काय सगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम नव्हती एखादी की काही असं ॲटोमॅटिक सगळ्या गोष्टी घडणार होत्या. ही एक प्रोसेस राहणार होती आणि त्याला फक्त मानके ते ठरवणार होते, ते त्या ठिकाणी यांनी दिलेले आहे. आता याच्यामध्ये बघा, जर गुणदान प्रक्रियेचा अवलंब केल्यानंतर उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास यामध्ये ज्या उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांची निवड करताना पुढील प्राधान्यक्रम विचारात घ्यायचे. पहिलं गोष्ट, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्यास प्रथम प्राधान्य राहील. त्याच्यामध्ये जर आत्महत्या शेतकऱ्याचा पाल्य नसेल अथवा वरील क्रमांक 1 नुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुण प्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. त्याच्यानंतर बघा, 1 व 2 अटीमध्ये देखील समान ठरत असलेल्या उमेदवारांचे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता म्हणजे 12वी, पदवी, पदव्युत्तर पदवी, D.Ed, B.Ed समकक्ष यामधील जास्त गुण प्राप्त उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. हे खूप महत्त्वाचे आहे. निवड प्रक्रियेत वस्तुनिष्ठता व पारदर्शकता येण्याकरता निवड प्रक्रियेतील सर्व टप्प्यावरील मुलाखत व अध्यापन कौशल्याची तपासणी करणे यासाठी सदर कक्ष व खोलीमध्ये सदर प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग जतन करून ठेवायचे मित्रांनो आणि निवड प्रक्रियेचे सर्व अभिलेख तयार करून त्याचे जतन ठेवायचे. आता बघा, ह्या जर प्रोसेस फॉलो झाल्या प्रॉपरली तर आपण जे म्हणत होतो पैसे चालण्याची शक्यता ही कमी होऊन जाईल, कारण की व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा करायची. पण पैशाची मागणी जी मित्रांनो ही व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या बाहेर दुसऱ्या रूममध्ये सुद्धा होऊ शकते. तर त्याच्यानंतर बघा, आता मुलाखतीला येणारे जे निवडपात्र विद्यार्थी ते आणि व्यवस्थापन यांनी पाळायचे सर्वसाधारण सूचना दिलेल्या मित्रांनो.
तर या सूचना ज्या आहेत मित्रांनो, तुम्ही पूर्ण न्यूज बुलेटिनमध्ये जाऊन पूर्ण बघायच्या आहेत, पूर्ण वाचायच्या आहेत की त्या सूचना काय आहेत, कारण की हे खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये बघा 8 नंबरची सूचना आहे, ही खूप आपल्यासाठी महत्त्वाची आहे की सर्वसाधारण गुणवत्ता यादीतील शिफारसपात्र उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठीची कार्यवाही संबंधित व्यवस्थापकांकडून 9/8/2024 ते 31/8/2024 या कालावधीत करण्यात येईल. बघा काय केलेलं आहे त्यांनी, 9/8 ते 31/8 म्हणजे ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत करण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण आपल्या एक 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 करून सर्व वाचून घ्यायचे आहेत, सर्व करायचे आहेत. त्याच्यानंतर बघा 16 नंबरमध्ये दिलेले त्यांनी की पवित्र पोर्टलवर उमेदवाराकडून अपलोड केलेली कागदपत्रे जे मित्रांनो, ती जे काही शैक्षणिक, व्यावसायिक, जातीचा दाखला, जात पडताळणी प्रमाणपत्र ते अपलोड करून घेण्यात आलेले, परंतु यापैकी कोणत्याही कागदपत्राची किंवा प्रमाणपत्राची पडताळणी या स्तरावर झालेली नाही आहे, बरोबर. तर त्यामुळे ही कधी पण नंतर पण होऊ शकते आणि व्यवस्थापनाकडून जाई मित्रांनो मुलाखतीनंतर प्रसिद्ध होणारी यादी अंतिम निवड यादी राहील. बघा हे पण खूप महत्त्वाचं आहे की व्यवस्थापन जी मुलाखत यादीनंतर यादी डिक्लेअर करणार तीच तुमची अंतिम निवड यादी असणार आहे. त्याच्यानंतर हे झालं सर्व तुम्हाला ऑपरेटिंग बाबत परत दिलं, SOPचे मानक कसे राहणार, कशी निवड होणार आहे. ओके, आता याच्या बघा की मुलाखत व अध्यापन कौशल्यावर आधारित गुणानुसार नियुक्तीसाठी निवड केलेली आहे अशा उमेदवारांची नियुक्ती 7 कार्यालयीन दिवसात संबंधित व्यवस्थापन करेल. बघा समजा ज्या दिवशी इंटरव्ह्यू संपला त्याच्यानंतर 7 दिवसामध्ये करेल. संबंधित व्यवस्थापन उमेदवारांचे नियुक्ती आदेश ईमेलद्वारे संबंधित उमेदवार, संबंधित शिक्षणाधिकारी, संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक यांना पाठवेल. तसेच सर्व संबंधित उमेदवारांना नियुक्ती आदेशाची मूळ प्रत नोंदणीकृत पोस्टद्वारे पाठवेल. अंतिम निवड झालेल्या उमेदवारांचा सिलेक्टेड व उर्वरित उमेदवारांचा वेट लिस्टेड, ॲबसेंट, रिजेक्टेड लागू असेल अशा या प्रकारामध्ये अंतिम निर्णय व्यवस्थापनाच्या लॉगिनला नोंद करून अंतिम निवड यादी प्रसिद्ध करावी लागेल. बघा काय करायचं आहे की इंटरव्ह्यू झाल्यानंतर 7 दिवसाच्या आत कार्यालयीन वेळेत त्यांना नियुक्ती द्यायची आहे, त्याद्वारे ईमेलद्वारे कळवायचं आहे. त्याच्यानंतर प्रॉपर तुम्हाला नियुक्ती आदेशाची मूळ प्रतसुद्धा भेटणार आहे. त्याच्यामध्ये बघा मुलाखतीस उपस्थित राहणाऱ्या उमेदवारासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता दिलेली आहे यांनी. ओके, बघा मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस झालेल्या पदासाठी उमेदवारांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता दिनांक 12/2/2023 पूर्वी धारण करणे आवश्यक आहे. बघा हे खूप महत्त्वाचं आहे. CTET ही परीक्षा डिसेंबर 2022 मध्ये देऊन मार्च 2000 मध्ये उत्तीर्ण झालेला उमेदवार पात्र आहे. हे पण खूप महत्त्वाचं आहे की CTET जी होती डिसेंबरमध्ये ती देऊन 2 मार्च 2023 मध्ये उत्तीर्ण झालेले उमेदवार यासाठी पात्र आहेत.
बघा, आता इथे उमेदवारांची शैक्षणिक व्यावसायिक पात्रता, इथे जे आपले शासन निर्णय असतात त्यानुसार 11वी 12वीसाठी किमान द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच माध्यमिक स्तरावरील 9 ते 10 पदासाठी उमेदवार पदवी स्तरावर किमान उत्तीर्ण श्रेणीत आवश्यक आहे, उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, आता शैक्षणिक अर्हता बघायची आहे. इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता 12वी, उच्च शिक्षण, माध्यमिक शालांत परीक्षा अथवा समकक्ष 45 गुणासह आणि आरक्षित प्रवर्गासाठी 40 गुणासह. व्यावसायिक अर्हता बघा, D.Ed, DLD, D.TED आणि TCH आणि TET paper 1 और CTET paper 1 उत्तीर्ण. खुल्या प्रवर्गासाठी किमान 60 व आरक्षित प्रवर्ग 55%, दिव्यांग प्रवर्ग पण 55% मित्रांनो आणि माजी सैनिक हे 45% गुण. इयत्ता सहावी ते आठवीची बघा, संबंधित गटातील परीक्षा किमान 45 गुणासह, आरक्षित याच्यासाठी 40. तेच D.Ed, D.Ed, B.Ed, त्याच्यानंतर BSc B.Ed आणि TET paper 2 और CTET paper 2 संबंधित विषय गटात भाषा विषयासाठी कोणता विषय गटातील उत्तीर्ण, खुल्या प्रवर्गासाठी 60, आरक्षित प्रवर्ग 55, दिव्यांगसुद्धा 55 आणि माजी सैनिक 45. माध्यम बघा, शालांत परीक्षा, उच्च माध्यमिक परीक्षा, पदवी, व्यावसायिक अर्हता ज्या ज्या माध्यमातून शिक्षण घेतले असेल त्या त्या माध्यमासाठी उमेदवार पात्र राहील. इयत्ता नववी दहावीसाठी अर्हता बघा, संबंधित विषय गटातील पदवी, B.Ed, B.Ed, BSc B.Ed, BPEd for physical education subject. त्याच्यानंतर बघा, माध्यम शालांत परीक्षा, उच्च माध्यमिक परीक्षा, पदवी, व्यावसायिक अर्हता ज्या ज्या माध्यमातून असेल त्यासाठी पात्र. आणि 11वी ते 12वीसाठी बघा, संबंधित विषय गटातील किमान द्वितीय श्रेणीतील पदव्युत्तर पदवी अर्हता B.Ed, B.Ed, त्याच्यानंतर BSc B.Ed, M.Ed for health and physical education. दोन विषय मिळून एक पूर्णवेळ पदाची शैक्षणिक अर्हता. बघा, इयत्ता 11वी 12वी या गटातील दोन विषयासाठी एक पूर्णवेळ पदाची जाहिरात असेल तर या जाहिरातील दोन विषयासाठी उमेदवार किमान द्वितीय श्रेणीत पदव्युत्तर पदवी असणे आवश्यक आहे. नसल्यास असा उमेदवार या दोन विषयातील पदासाठी नियुक्तीस पात्र असणार नाही. माध्यम परत तेच जे जे असेल ते मित्रांनो त्यासाठी राहील. त्याच्यानंतर वयोमर्यादा बघा मित्रांनो, इयत्ता 9 ते 12वीची वयोमर्यादा ही खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील पदाकरता उमेदवारांची वयोमर्यादा महाराष्ट्र खाजगी शाळेच्या शाळेच्या शर्ती नियमावली 1981मध्ये प्राथमिक शाळेशिवाय इतर कोणत्याही शाळेत कोणत्याही पदावर नियुक्ती करताना उमेदवाराचे वय किमान 18 वर्षापेक्षा कमी नसावे. इयत्ता पहिली ते आठवी वर्गाकरता बघा, शिक्षण सेवक पदाकरता बालकाचा सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार शाळा शासनाने वेळोवेळी निश्चित केल्यानुसार किमान व कमाल वयोमर्यादा असावी. तर उमेदवाराचे वय पवित्र पोर्टलवरील पहिल्या टप्प्यातील जाहिरातीच्या बघा, याच्यासाठी एक इयत्ता पहिली ते आठवी करता बघा, खुल्या प्रवर्गासाठी 38 + 2 म्हणजे 40 आणि आरक्षित प्रवर्गासाठी 45, 43 + 2 अशी वयोमर्यादा निश्चित केलेली आहे. आरक्षितसाठी 45 आणि ओपनसाठी 40. उमेदवाराचे वय पहिल्या टप्प्यातील जाहिरातीचं म्हणजे दिनांक 16/10/2023 रोजीचे वय ग्राह्य धरण्यात येईल. बघा, 16/10/2023 म्हणजे जवळपास 10 महिन्यापूर्वीचं वय ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. आणि निवडीची प्रक्रिया बघा, माननीय उच्च न्यायालयाचे खंडपीठ नागपूर, जे खंडपीठ आहे नागपूर येथील, त्यांची याचिका आहे 21/11/2018ची, त्याप्रमाणे आदेश पारित केलेले मित्रांनो. त्यानुसारच ही निवडणुकीची प्रक्रिया आहे मित्रांनो, ही पार पडणार आहे. ओके, तर असं जे झालेलं आहे मित्रांनो की SOPची आपल्याला मेन जे एक मानके होते ते यामध्ये ठरलेले आहे. त्याच्यानंतर आपल्या संस्थेने कसे नियम फॉलो करायचे ते केलेलं आहे, किती दिवसामध्ये मुलाखत घ्यायची, त्याच्यानंतर किती दिवसामध्ये निवड करायची, अशा सर्व गोष्टी यामध्ये दिलेल्या आहे मित्रांनो. बघा, मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांकरता राज्यस्तरावरून 9/8/2024 ते 31/8/2024 हा कालावधी निश्चित करण्यात आलेला आहे. जसं तुम्ही सोशल मीडियावर सुद्धा बघत असाल की 10 तारखेपासून भरपूर ठिकाणी इंटरव्ह्यूचे मेसेज सर्वांना येत आहेत. तर अशी अपडेट होते मित्रांनो, तुमच्यापर्यंत ही पोहोचलेलीच असेल. आणि कागदपत्र सर्वात महत्त्वाचं आहे की कोणत्या कागदपत्राची आपल्याला तपासणी करणार आहेत, पडताळणी होणार आहे. बघा, सर्वात पहिले अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा गुणपत्रक, गुणपत्रक नसल्यास स्वप्रमाणपत्रातील नमूद असलेले गुण विचारात घेण्यात येतील. त्याच्यानंतर शालांत परीक्षा प्रमाणपत्र जन्मतारखेच्या पडताळणीसाठी, उच्च माध्यमिक परीक्षा गुणपत्र व प्रमाणपत्र इयत्ता पहिली ते पाचवी, DL परीक्षेचे गुणपत्रक व प्रमाणपत्र, शिक्षक पात्रता परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र, tait CTET 1-2 paper लागू असल्यास. त्यानंतर पदवी, पदव्युत्तर पदवी परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र, व्यावसायिक अर्हतेसाठी B.Ed, BPEd, MPEd. त्याच्यानंतर बघा, उमेदवारांची कशामधून नियुक्ती होणार आहे, कोणत्या कास्टमध्ये, SC, SBC, NT, EWS, OBC, तर यांचे जात प्रमाणपत्र, SC, ST यांचंसुद्धा प्रमाणपत्र आणि यांना नॉन क्रिमिनलची गरज नसते मित्रांनो. त्याच्यानंतर बाकी जे असतात VJNT, VJA, SBC, OBC यांच्या नॉन क्रिमिनल सादर करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर EWS उमेदवारांनी उच्च व उन्नत प्रगत मोडत नसल्याचे प्रमाणपत्र याची आवश्यकता नाही आहे, पण त्यांना EWS प्रमाणपत्र आवश्यक राहील. जात वैधता प्रमाणपत्र असेल तर, दिव्यांग प्रमाणपत्र, त्याच्यानंतर अनाथ असल्याचे प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातून निवड झाली असल्यास त्याबाबतचा पुरावा, आणि अधिवास प्रमाणपत्र लागू असल्यास आणि उमेदवाराच्या नावात बदल असल्यास त्याबाबतचा पुरावा. यासाठी तुम्ही जे नावात बदल असेल यासाठी ॲफिडेविट किंवा गॅजेट हे सादर करू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही.
तर हे सर्व गोष्टी आहेत मित्रांनो, अशी अपडेट होती, तुमच्यापर्यंत पोहोचलीच असेल. सर्वांनी मुलाखतीची डेमोची चांगली तयारी करा. त्यावर तुमचे जर गुण SOPद्वारे सिलेक्शन होणार असेल तर खूपच चांगली गोष्ट असणार आहे. परत एकदा ज्यांची निवड झालेली मुलाखतीसाठी त्यांना मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चांगला इंटरव्ह्यू द्या, डेमो द्या आणि आपलं सिलेक्शन पक्क करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.